ओवसाची पूजा संपन्न झाली. आता जवळच असलेल्या रामेश्वर मंदिरात जाऊन त्याचा आशीर्वाद घ्यायचा. या मंदिराचं आता नूतनीकरण चाललंय. त्यानंतर सावंताच्या या वाडीमधील मानाचं घर, ज्याला सीताईचं घर असंही म्हटलं जातं, मनोहर सावंत आणि परिवार यांच्या घरी असलेल्या गौरीचं दर्शन घ्यायचं.
तिथे देवी आपली घरची आज कोणा म्हणजे म्हणजे तिथं सांगते तुमच्या कुटुंबी सासरे बुवा तिला पूज होता, देवीला पूज द्या. ओवसा दोघांना ओवा इथे तिथे ओवा आहे असं पुरा ओवसा हा ओवा देवीला ओवा. त्याच्यातलं पाणी आहे. उभा राहायचं आपण. हात जोडायचा. आता नाही याच्यात. अंदर उभा राहायचं. बस डोपऱ्यावर बस, डोपऱ्यावर बसायचं अशी डोपऱ्यावर तिथे डोपऱ्यावर बस, खाली सुकं सुटतली अशी. हा अशी बस. हा हा, चालेल. हा सोडा सोडा, जसं जमेल तसं असं. हा आता बघूया आता चिकट असं काय नवीन माघारी काय कशी असते बघूया आता. दोन्ही दंड कर, दोन्ही दंड असं दाखवतो.
हातार हात घे ग.
हाताला ते ये उजव्या हाताला आता हात उजव्या तो डाव उजवात वरती, उजवात वरती असा असा. हा सोड नाना सोड घ्या, चिकट लागता
इथं आणखी एक खेळ खेळला जातो.
चिकट सगळ्यांचो.
गौरीच्या दर्शनाला आलेल्या सुहासिनीच्या तळहातावर नाणं ठेवलं जातं.
दोन दोन उजवा असा ते शेणावाडू कर ना, शेणावर शेणावर
त्याच्यावर ते तांब्यांना हळू पाणी ओतलं जातं. ते नाणं पाण्याच्या प्रवाहाने ताटलीत पडलं तर ती सुहासिनी सरळ हाताने खर्च करणारी आणि तळ हाताला चिकटून राहिलं तर याच्या उलट.
दंड दंड उभा कर. आता सगळं चिकट आता काय नाही
गमतीचा खेळ खेळायला आणि पाहायलाही मजा येते.
हे बघ.
भिरवंड्यातल्या साऱ्या वाड्या सावंतांच्या. हे खास मानाचं घर, सीताईचं घर म्हणूनही ओळखलं जातं. मी अगोदरच सांगितलंय. गौरीच्या दर्शनासाठी इथं साऱ्या सुहासिनी येतात. या निमित्तानं सगळ्या एकत्र भेटतात. एकमेकांना कधी कधी पहिल्यांदाच बघणं होतं. विशेष करून नवीन सुना, नववधू. बोलणं फारसं होत नाही, पण हालचालीतून, नजरेतून जाणवणारी आपुलकी, तो जिव्हाळा शब्दांपेक्षा जास्त काही सांगून जातो. आणि गंमत म्हणजे ही ऊब केवळ सहभागी झालेल्यांनाच नव्हे, तर बाहेरून पाहणाऱ्यालाही जाणवते. कॅमेऱ्याच्या डोळ्यातून टिपणाऱ्या माझ्यासारख्या तटस्थ माणसालाही त्या जवळकीचा स्पर्श होतो. या साऱ्या सुहासिनी केवळ गौरीच्या दर्शनासाठीच नाही, तर जणू आपली परंपरा आणि आपुलकी जपण्यासाठी एकत्र आल्या आहेत. नटून थटून केल्यावर शृंगार, चेहऱ्यावरची आनंदाची लखलख आणि त्या क्षणाला कायमचं जपून ठेवण्याची ओढ. आठवणींच्या पेटाऱ्यात साठवून ठेवण्यासाठी मी सुद्धा प्रयत्न केला आहे, जे जमेल ते टिपण्याचा. घरी आल्यानंतर बाप्पाची आरती झाली आणि बाप्पाला नैवेद्य दाखवला की मग पंगत बसते. आज आमच्या छोट्या गौरीचा उत्साह खूप मोठा आहे. वाढायला ती नानीला मदत करते. अदिती आणि मानसी त्यांचा पहिला ओसा आणि पूजा, त्यामुळे त्यांचा उपवास असतो, त्यामुळे त्यांना अगोदर जेवायला वाढलंय. इथल्या पाण्याचा काय गुण आहे माहीत नाही, पण इथले जेवण इतकं मस्त लागतं की लहान मुलासारखा हावरेपणा जागा होतो.
गौरी गणपतीचा उत्सव फक्त पूजा, आरती, जेवण खाणं एवढाच मर्यादित नसून माणसांमध्ये जुळवणारं प्रेम, आपुलकी, हसणं, खेळणं याचा खरा उत्साह आहे. हेच या दिवसात पुन्हा पुन्हा जाणवतं.